नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवली आहे पनीरची भाजी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पनीरची भाजी बनवली आहे. इथे मी एक मोठा आकाराचा कांदा घेतला आहे, तो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची घेतली आहे, ती मधून कापून घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. लसूणच्या सात ते आठ पाकळ्या खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेल्या आहेत. पनीरसुद्धा मीडियम आकारामध्ये कापून घेतलेला आहे. पनीर भुर्जी बनवायचा बेत चालला होता, पण मुलीला पनीर भुर्जी नव्हती खायची, पनीरची भाजी खायची होती. त्यामुळे मी झटपट अशी भाजी तयार केली. तर पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि पनीर शॅलो फ्राय करून घेतले. अगदी गोल्डन रंग होईपर्यंत पाच मिनटासाठी फ्राय करून घेतले आणि बाजूला काढून घेतले. त्याच तुपामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. जिरं आणि थोडे खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, दालचिनी, थोडे एक इलायची घेतली आहे, स्टारफूल घेतला आहे. मिरचीसुद्धा एक मिनटापर्यंत परतून घेतली आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेले कांदे टाकले आहेत. कांद्यांमध्ये किंचित मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून कांदे लवकर फ्राय होतील. तर इथे कांदेसुद्धा चार ते पाच मिनिटांनंतर छान असे गुलाबी रंगासारखे झालेले आहे. त्यामध्ये लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा एक मिनटापर्यंत परतून घेतलेली आहे, म्हणजे लसूणमधला कच्चापणा निघून जाईल. इथे बारीक चिरलेले टोमॅटो टाकले आहेत, ते सुद्धा परतून घ्यायचे आहे. इथे टोमॅटोची पेस्टसुद्धा आपण वापरू शकतो. इथे अर्धी वाटीपेक्षा पण कमी दही घेतलेले आहे, अगदी चार ते पाच चमचेसारखं दही, आणि त्यामध्ये नेहमीचे मसाले टाकले आहे, म्हणजे हळद पावडर, गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर टाकले आहे. ते छान फेटून घेतलेलं आहे आणि ते भाजीमध्ये टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून मसाले जळणार नाही. तर इथे छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये फ्राय केलेले पनीर टाकले आहेत. पनीर किसून टाकलं की ती पनीर भुर्जीच तयार होते. तर इथे पाणी आटून गेलेलं आहे आणि भाजीसुद्धा शिजलेली आहे. झटपट अशी पंधरा मिनिटात भाजी तयार झालेली आहे आणि गरमागरम चपातीसुद्धा तयार आहे. मुलांना भूक लागली होती म्हणून पटकन आवरलं. तर तुम्हाला हा आजचा कुकिंग ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.